नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. कोविड-19 महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयापैकी एक म्हणजे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्याची थकबाकी राखून ठेवणे. जानेवारी 2020 ते जून 2021 या 18 महिन्याच्या कालावधीतील ही थकबाकी रोखण्यात आली, ज्याचा परिणाम लाखो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबावर आला. थकबाकीची आवश्यकता आणि महत्त्व. महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या महागाईची सामना करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यासाठी हा भत्ता दिला जातो. महामारीच्या काळात अनेक कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. अशा परिस्थितीत डीएची थकबाकी मिळणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. आर्थिक प्रभाव. डीएच्या थकबाकीचा आर्थिक प्रभाव कर्मचाऱ्यांच्या पदानुसार वेगवेगळा असेल. स्तर 1 कर्मचाऱ्यांना 11,880 ते 37,554, स्तर 13 कर्मचाऱ्यांना 1,23,100 ते 2,15,900, स्तर 14 कर्मचाऱ्यांना 2,18,200पर्यंत. सरकारची भूमिका आणि आर्थिक परिस्थिती. महामारीच्या काळात देशाची आर्थिक स्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे सरकारने डीएची थकबाकी रोखून ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र आता 2025मध्ये देशाची आर्थिक परिस्थिती सुधारत असल्याने कर्मचारी संघटनांनी थकबाकी मिळण्याची मागणी पुन्हा जोर धरली आहे. कर्मचारी संघटनाच्या मागण्या. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे काही ठोस प्रस्ताव मांडले आहेत. थकबाकीचे वितरण 3 टप्प्यात करावे. राज्य सध्याची सुधारलेली आर्थिक स्थिती लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. ही थकबाकी कर्मचाऱ्यांचा न्याय हक्क असल्याचं मान्य करावं. वर्तमान स्थिती आणि भविष्यातील शक्यता. सध्या सरकारने या विषयावर अंतिम निर्णय घेतला पाहिजे. थकबाकी मिळाल्यास होणारे फायदे. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळेल. महामारीच्या काळात झालेल्या आर्थिक नुकसानाची भरपाई होऊन कर्मचाऱ्यांना मनोबल वाढेल. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.